नमस्कार, आज आपण बनवलेल्या आहेत काशीफळ भोपळ्याच्या किंवा तुम्ही लाल भोपळ्याच्या घारगे म्हणू शकता किंवा घाऱ्या मस्त बनलेल्या आहेत. पाहू शकता किती टम्म फुगलेले आहेत, मस्त एकदम खुसखुशीत झालेले आहेत. मस्त खूप छान कलर आलाय आणि चव पण छान लागते. नक्की बनवून पहा. चला तर मग वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आषाढ महिना चालू होणार आहे, तर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गोडपुऱ्या, धपाटे, कापण्या असं बनवत असतो. आपण आज घारग्याने सुरुवात करूया. याचं बी काढून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट कसे होतील ते सांगणार आहे, तुम्ही नक्की बनवून पहा. त्यातलं बी काढून घेतलेलं आहे, आता कट करून घ्यायचं आहे. छोट्या छोट्या फोडी करायच्या म्हणजे साल काढायला अजिबात त्रास होत नाही. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला अन्नपूर्णा रेखा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे मी भोपळा, सर्व मागचं साल काढून घेतले. तर त्याला धुवून घेऊन आपण वाफवून घ्यायचे, बारीक कट करण्याची काही गरज नाही. चाळणीमध्ये मी वाफवून घेणार आहे. आपल्याला ह्या फोडी पांगून घ्यायच्या चाळणीमध्ये. लगेच 2 मिनिटात उकडतो हा भोपळा. तर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय. थोडंसंच पाणी घ्यायचंय आपल्याला, त्यावरती स्टँड ठेवायचे आणि त्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची. पाणी गरम झाल्यानंतरच ठेवायची. अशा प्रकारे पाण्याला उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिटांमध्येच वाफलल्या जातो. पाहू शकता लगेच शिजलेलं आहे, काढून घ्यायचं आहे आता.
आता एका भांड्यात काढून घ्यायचे आपल्याला भोपळा आणि त्याला मॅश करायचे. मॅशरची गरज नाही, असंच मॅश होतं ते एका पळीच्या साहाय्याने. आता सर्व बारीक करून झालेला आहे. आपल्याला आता गूळ घालायचा आहे. तर हा एक कप 125 ग्रॅमचा आहे, तर आपण 1.5 कप गूळ घालणार आहोत. म्हणजे पीठ सर्व बसून गोड झालं पाहिजे, त्यामुळे मी जास्त गूळ वापरणार आहे. परत अर्धा कप गूळ घातलाय, तर मग 125 आणि अर्धा 1.5 कप म्हणलं तर 160, 170 अशा हिशोबाने होतोय तो गूळ ग्रॅम. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, पण भोपळा अगोदर थंड होऊ द्यायचा, नंतरच गूळ मिक्स करायचा, नाहीतर गुळाला खूप जास्त पाणी सुटतं मग आणि पीठ जास्त बसल्यानंतर पुऱ्या कडक बनतात. ही 2 चमचे खसखस घालायची. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर नाही घातली तरी चालेल. जायफळ घालायचे आणि थोडीशी वेलची पावडर पण घालायची. नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. हे थोडंसं मीठ घातलंय, मिठामुळे गोडाच्या पदार्थाची चव छान लागते. ही वेलची पूड घातलेली आहे 1 टीस्पून. तूप घातलंय, साजूक तूप घातलं 1 चमचा.
तुम्ही तेल पण वापरू शकता खुसखुशीत होण्यासाठी. मिक्स करून झाले, आता त्यामध्ये बसेल तेवढं पीठ घालणार आहे मी. आता एक कप घातलेलं आहे पीठ अगोदर, 250 ग्रॅमचा कप आहे. पीठ भरपूर लागणार आहे त्याला, पाणी सुटलेलं आहे त्यामुळे थोडासा रवा घातलेला आहे मी, म्हणजे लवकर घट्ट होते आणि जास्त पीठ घातल्यानंतर कडक होऊ शकतात, त्यामुळे मी रवा वापरलेला आहे थोडा. हे अर्धा कप रवा घेतलाय, थोडा थोडा मिक्स करणार आहे. परत हा राहिलेला रवा घातलाय थोडासा परत, आणि अगोदर एक चमचा बेसन पीठ घातलाय. आता हाताने मिक्स करणार आहे मी. अजूनही पातळ आहे, तो राहिलेला रवा घालायचा आहे आणि परत पीठ घालणार आहे मी. रवा भिजण्यासाठी अगोदर मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तो फुल छान फुगतो. अजून अर्धा कप पीठ घातलेलं आहे, जेवढं लागेल तेवढं घालायचं आहे.
तेवढाही कप भरून पीठ लागलेलं आहे. तर सर्व मिळून 2 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप रवा लागलेला आहे आणि 2 चमचे बेसन असं वापरलेलं आहे आपण. बेसनामुळे छान खुसखुशीत बनतात. रवा भिजल्यानंतर थोडंसं घट्ट बनलेलं आहे पीठ. तुम्हाला जर वाटत असेल तर अजून पीठ वापरू शकता. ह्याला भिजून द्यायचे थोडं. हे पाहू शकता भिजल्यानंतर किती छान कलर आलाय. थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि आपण गोळ्या बनवून घेणार आहोत. मस्त मऊ झालंय. आपल्याला हवा तशा छोट्या मोठ्या आकारात हव्या तशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि लक्षात ठेवायचे, जास्त पातळ नाही लाटायचे, नाहीतर त्या कडक बनतात. थोडंसं तेल लावून आता लाटून घ्यायच्यात. मस्त खूप छान मऊ पीठ झाले. खूप छान मस्त झाले.
मस्त. आता तळून घ्यायच्यात. मी कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. थोडंसं टाकून पाहायचंय. ते वरती गोळी आलेली आहे. आता तेल आपलं व्यवस्थित तापले. मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पलटी करायची. छान वरची साईड फुगलेली आहे. मस्त. थोडं थोडं तेल वरती टाकायचे, मग मस्त फुगली जाते. पाहू शकता किती छान टम फुगलेली आहे. मस्त. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंट करून कळवू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. ते झाऱ्यामधनं निसटली. मस्त. खूप छान टम्म फुगतायत पुऱ्या. तुम्ही रवा नाही घातला तरी चालेल, फक्त गव्हाचं पीठ वापरलं तरी चालते, फक्त कमी गोड होतात त्यामुळे. ते भोपळा आणि गुळाला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे त्यामध्ये पीठ जास्त बसते. रव्यामुळे पुऱ्या तेलही घेत नाहीत आणि गोड होतात, त्यामुळे मी वापरलेला आहे. तुम्हाला जर नसेल वापरायचा तर नाही वापरला तरी चालतो. रव्यामुळे बिलकुल तेलकट नाहीत होत पुऱ्या. मस्त कलर आलाय भोपळ्याचा, छान कलर उतरला आहे पुऱ्यामध्ये पिवळा.
मस्त काढून घ्यायच्या. दुसरी बॅच पण तळून झालेली आहे आपली. मस्त खसखस उमटली, छान दिसत आहेत. हे पारंपरिक पदार्थ आहेत, प्रत्येक घरात बनत असतात आणि आषाढ आल्यावर तर आवर्जून बनवतात. तयार आहेत आपल्या ह्या लाल भोपळ्याच्या किंवा काशीफळ भोपळ्याच्या एकदम टम फुगलेल्या खुसखुशीत घारगे किंवा घाऱ्या म्हणू शकता किंवा पुरेही म्हणू शकता. पाहू शकता किती जबरदस्त दिसत आहेत, खूप मस्त फुगले आहेत, मस्त झालेत. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.